नमस्कार, मी Kirtis recipe. तर मैत्रिणींनो, उन्हाळी वाळवणाला सुरुवात केली की नाही, नसेल केली तर पटकन सुरुवात करा. मी तुमच्यासाठी खास नवनवीन रेसिपी घेऊन आलेली आहे आणि त्या पण अगदी झटकीपट कशा बनवता येतील तर अगदी सोप्या पद्धतीने सर्व टिप्स सहित मी भरपूर अशा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. आणि आजच्या रेसिपीमध्ये सर्वात महत्त्वाची उन्हाळी वाळवणातील सर्वात महत्त्वाची रेसिपी आज आपण बनवणार आहोत ती म्हणजे gavachi kurdai. आता gavachi kurdai ही कशी बनवायची अगदी सोप्या पद्धतीने, कमी मेहनतीत, जास्त मेहनत न घेता अगदी सोप्या पद्धतीने अगदी लहान सहान काही मी महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर वेळ न घालवता लगेच आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, एका स्टीलच्या टोपल्यामध्ये मी गहू घेतलेले आहेत. आता हे गहू आपल्याला स्वच्छ असा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये काडी वगैरे खडे वगैरे जर एखादा असेल मातीचा तर तो आपल्याला निवडून घ्यायचा आहे चाळून, आणि तो आता आपल्याला गहू दोन तीन पाण्याने स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. आता इथं बघा, नळाखाली टोपलं धरायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता हा जो गहू आहे तर हाताने आपल्याला चोळून दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आता हा गहू आहे दोन किलो गहू आहे. आज मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये दोन किलोच्या अचूक प्रमाणामध्ये गव्हाची पांढरी शुभ्र काचेसारखी कुरडई, ती पण चौपट फुलणारी, कशी बनवायची तर आज मी तुम्हाला आजच्या रेसिपीमध्ये सांगणार आहे. अगदी लहान सहान काही टिप्स सांगणार आहे, तर त्या तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. कोणत्या कोणत्या टिप्स आहेत तर त्या टिप्स तुम्हाला आठवणीने त्या फॉलो करायच्या आहेत. म्हणजे तुमचे तुमचे जी कुरडई आहे तर ती मी जशी बनवली आहे तशीच तुमची पण होईल. आता दोन तीन पाण्याने आपण गहू स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि तो धुतलेला गहू आपल्याला एका डब्यामध्ये आपल्याला तीन दिवस भिजत घालायचा आहे. आता इथं मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे, आकाराने जरा थोडासा छोटा आहे. आता दोन दिवसानंतर गहू चांगला भिजल्यानंतर जर डब्यामध्ये नाही बसला तर मला दुसऱ्या एखाद्या मोठ्या डब्यात किंवा एखाद्या टोपल्यात कशात मला गहू काढून परत दुसऱ्या ह्याच्यात ठेवावी लाग ठेवावा लागेल. आता इथं बघा, स्टीलच्या डब्यामध्ये गहू आपण पूर्ण ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि तीन दिवस आपल्याला हा गहू भिजत घालायचा आहे. तर आता तीन दिवसानंतर आपण पाहूया. तर बघा, डब्यामध्ये गहू हा भिजल्यानंतर कसा तो जास्त असा फुगतो. तर ते गहू असे दाटले होते म्हणून मी काय केलं, एका प्लॅस्टिकच्या बकेटमध्ये मी ते गहू ओतले आणि बघा तीन दिवसानंतर आपल्याला चौथ्या दिवशी हा गहू पाहायचा आहे. तर चौथ्या दिवशी मस्त असा गहू चिकाला आला आहे की नाही आपल्याला चेक करायचा आहे. तर काय करायचं, गहू घ्यायचा, दोन बोटामध्ये गहू असा दाबायचा तर त्यातून पटकन असा चीक निघल्या जातो. तर तेव्हा समजायचं की आपला गहू हा चांगला भिजलेला आहे. आता काय करायचं, तो गहू दोन तीन पाण्याने असा चाळणीमध्ये नितळून धुवून घ्यायचा आहे एका टोपल्यामध्ये. तर इथं टोपल्यामध्ये गहू घेतलेला आहे. स्टीलच्या एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि सोबतच एक आपल्याला स्टीलचं मोठं पातेलं किंवा टोपलं घ्यायचं आहे. आता इथं आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे गहू घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये अगदी थोडं थोडं अर्धा अर्धा कप पाणी आपल्याला किंवा एक एक कप पाणी घालायचं आहे. आता इथं माझ्याकडे मिक्सरचं छोटं भांडं आहे, तर मी त्याच्यामध्ये काय केलं, थोडेसे आपल्याला गहू घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये अर्धा अर्धा कप पाणी घालायचं आणि मिक्सरला आपल्याला प्लस मोडवर काय करायचं, चालू बंद चालू बंद करत आपल्याला याचा चीक काढून घ्यायचा आहे. जसं व्हिडिओमध्ये बघा मी चीक काढलेला आहे तसंच आपल्याला बाकीच्या राहिलेल्या गव्हाचा देखील असा चीक मिक्सरला बारीक म्हणजे काढून घ्यायचा आहे. आता इथं पाहू शकता स्टीलचं एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये गव्हाचा पूर्ण चीक हा मी काढून घेतलेला आहे, म्हणजे मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत गहू. आता आपल्याला या पातेल्यामध्ये जो चीक काढलेला आहे त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि चमच्याने आपल्याला हे सतत असं काय करायचं, मिक्स करून ढवळून ढवळून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो घट्ट असा चीक आहे तर तो चीक हा पूर्ण असा निघल्या जातो. आणि बघा आता इथं आपल्याला एका वाटीमध्ये थोडंसं मीठ घ्यायचं आहे आणि इकडे आपल्याला हा जो चीक कशामध्ये ठेवायचा आहे, गाळून घ्यायचा आहे. तर मी इथं मोठा एक डब्बा घेतलेला आहे आणि त्याला सुती कपडा आपल्याला बांधून घ्यायचा आहे. तर सुती कपडा आपल्याला स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे आणि तो असा चांगला पिळून घ्यायचा आणि डब्याला आपल्याला बांधायचा आहे आणि त्याला आपल्याला मीठ लावायचं आहे, थोडंसं मीठ पुसायचं आहे आणि त्याच्यावर जे आपलं पुरण आपण वाटतो तर ती चाळणी ठेवायची आहे. त्या चाळणीला देखील आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. म्हणजे कसं, याची जी तांब असते तर ती तांब चाळणीला चिटकल्या जाऊ नये, मग त्याने चाळणी खराब होते. तर ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. आणि मीठ आपल्याला न विसरता चाळणीला आणि सुती कपड्याला देखील मीठ लावायचं आहे. अशाच मी भरपूर अशा लहान सहान टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्याला आता काय करायचं, चाळणीमध्ये हे जे आपण चीक काढलेला आहे मिक्सरला तर तो चाळणीमध्ये थोडा थोडा घालायचा आणि त्याच्यावरून थोडं थोडं पाणी घालायचं, पाणी टाकायचं. म्हणजे त्यातला जो चीक आहे तो चमच्याने आपल्याला दाबून दाबून असा पूर्ण चीक त्यातला काढायचा आहे. म्हणजे तो चीक काय होतो, चाळणीतला जो चीक आहे तर तो चीक त्या सुती कपड्यातून परत असा गाळून खाली पडला जातो. मग त्यामध्ये त्यामध्ये कसं जी लाल तांब असते गव्हामध्ये गहू भिजवल्यामुळे त्यात कसं तांब उतरते तर ते तांब अजिबात खाली चिकामध्ये अजिबात पडत नाही आणि आपल्या कुरडया ह्या एकदम अशा पांढऱ्या शुभ्र येतात. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्कीच बनवून बघा. आता इथं पाहू शकतात बघा, मी पूर्ण चीक हा गाळून घेतलेला आहे आणि जो आपला हा याला म्हणजे चोथा म्हटलं जातं किंवा आमच्याकडे याला चू पण म्हटलं जातं. तर हा दोन पाण्याने मी काय केलं, गाळून घेतलेला आहे, असं पिळून घेतला. आणि हा चीक आता आपल्याला एक दिवस असाच ठेवायचा आहे. म्हणजे आज मी संध्याकाळी म्हणजे आज दुपारून चीक घेतला चार पाच वाजता आणि रात्रभर हा आपल्याला भिजत म्हणजे असाच ठेवायचा आहे. आणि सकाळी उठलं की याच्यावरचं पाणी आपल्याला नितळून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी पण एक दिवस चीक हा असाच आपल्याला भिजत ठेवायचा आहे. फक्त आपल्याला काय करायचं, सकाळी आणि संध्याकाळी दोन टाइम चिकावरचं जे पाणी आहे तर ते नितळून काढून घ्यायचं आहे आणि त्याच्याऐवजी नंतर दुसरं माठातलं आपल्याला गार पाणी ओतायचं आहे. असं आपल्याला काय करायचं आहे, दोन वेळा करायचं आहे चीक घेतल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आणि संध्याकाळी. फक्त आपल्याला एक दिवस चीक हा भिजून म्हणजे भिजून द्यायचा आहे तरच आपली कुरडई ही चौपट पटीने फुलणार आहे. तर मी तुम्हाला नंतर शेवटी समजेलच की आपली कुरडई किती पटीने फुलते आणि एकदम पांढरी शुभ्र होते की नाही. आता इथं पाहू शकतात बघा, चीक घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस चीक हा मी भिजवून घेतलेला आहे आणि नंतर बघा दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे चीक घेतला की दुसरा एक दिवस आपण चीक तसाच ठेवला होता आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी बघा चिकावरचं पूर्ण पाणी हे नितळून घेतलेलं आहे आणि घट्ट जो चीक आहे तर तो डब्याला असा खाली पूर्ण आळून बसलेला असतो, तर तो खूप असा घट्ट असो निब्बर असतो, तर तो अगदी असा म्हणजे फुटत देखील नाही पटकन. तर तो आपल्याला थोडा थोडा असा फोडून तो काय करायचा आहे, फोडून घ्यायचा आहे आणि फोडल्यानंतर बघा त्याचा असा घट्ट चीक तयार होतो. त्या चिकामध्ये आपल्याला कसल्याच गाठी वगैरे ठेवायच्या नाहीत. आणि आता इथं बघा, आता चीक आपल्याला किती घ्यायचा, चीक हटण्यासाठी पाणी किती घ्यायचं, आदन किती ठेवायचं, तर सर्वात महत्त्वाची टिप्स इथं मी सांगत आहे. आता इथं एक स्टीलचं पातेलं घेतलं आहे आणि आता देखील काय करायचं आहे, हा जो चीक आहे तर तो मी सुजीच्या चाळणीने दोन वेळा गाळून घेतलेला आहे. तर बघा इथं स्टीलच्या पातेल्याने एक पातेलं चीक आहे आणि तो देखील असा घट्ट चीक आहे, तर त्याच पातेल्याने आपल्याला मोजून पाणी देखील ठेवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला चीक अगोदर मोजून घेणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आता इथं या स्टीलच्या पातेल्याने चीक हा एक पातेला आहे. आता मी काय केलं, ज्या पातेल्याने चीक आहे तर त्या पातेल्याने मोजून दुसऱ्या पातेल्यात मी चीक घेतलेला आहे. आता आपल्याला जाड बुडाचं एक पातेलं गॅसवर ठेवायचं आहे. तर गॅस चालू केला आणि ज्या पातेल्याने आपण चीक घेतलेला आहे एक पातेलं, तर त्याच पातेल्याने आपल्याला आदन देखील एक पातेलच ठेवायचं आहे. जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ठेवायचं आहे.
तर बघा इकडं त्याच पातेल्याने आपल्याला एक पातेलं मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगते, तर एक ग्लास पाणी हे आपल्याला जास्तीचं ठेवायचं आहे. आपण जे आदन ठेवलेलं आहे चीक हटण्यासाठी, तर त्यासाठी बघा जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यापेक्षा जास्तीचं आपण एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. जर आता तुमचा चीक जास्त असेल तर तुम्ही त्या चिकात जेवढा चीक आहे तेवढंच पाणी ठेवायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही एक तांब्या किंवा एक जग किंवा असं जर तुमचा जास्त चीक असेल तर तुम्ही थोडंसं जास्तीचं पाणी ठेवा. आणि पाण्याला अशी उकळी आली की काय करायचं, जे आता मी एक ग्लास पाणी हे जास्तीचं ठेवलं होतं तर ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर उकळी आली की मी ते पाणी काढून घेतलं आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर बघा खळखळ अशी इथं उकळी आलेली आहे. तर आता दोन किलोसाठी बघा मी जवळपास अडीच चमचे मीठ घातलेलं आहे. जर तुम्हाला थोडंसं मीठ कमी लागत असेल तर तुम्ही दोन चमचे पोहे खायच्या चमच्याने दोन चमचे मीठ घातलं तरी सुद्धा चालेल. आता इकडं बघा ज्या पातेल्याने आपण चीक घेतला त्याच पातेल्याने आपण आदन देखील त्याच पातेल्याने ठेवलं आणि एक ग्लास मी पाणी जास्त ठेवलं होतं. ते कशासाठी ठेवायचं तर मी तुम्हाला त्यासाठी पुढं सांगणारच आहे. सर्वात महत्त्वाचं, आता पाण्याला उकळी आलेली आहे आणि गॅस आपल्याला एकदम मंद करायचा म्हणजे मंद ठेवायचा आहे. आता इथं लाटणं घ्यायचं आहे आणि लाटण्याने काय करायचं, एका हाताने लाटणं असं फिरवत राहायचं आहे आणि एका हाताने आपल्याला चीक या पातेल्यामध्ये ओतायचा आहे आणि पटपट पटपट ह्या लाटण्याने आपल्याला सतत असं एका बाजूनेच हलवत राहायचं आहे. म्हणजे काय होतं, या चिकामध्ये गोटुळ्या अजिबात होत नाहीत. आपल्याला पटपट हे हटायचं आहे म्हणजे या लाटण्याने. आणि जे आपण चीक ओतलेला आहे तर त्या पातेल्यामध्ये गार पाणी, पातेलं हिसळून टाकताना आपल्याला गार पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तर जे आपण जास्तीचं एक्स्ट्रा जे एक ग्लास पाणी घेतलेलं होतं बाजूला गरम केलेलं ठेवलेलं होतं आदनातलं, तर त्याच पातेल्यात सॉरी ग्लासामधलं काय करायचं, पाणी पातेल्यात थोडंसं ओतायचं अर्धा कप आणि पातेलं चिकाचं हिसळून परत या चिकामध्ये ओतायचं. आणि आता हे पातेलं खूप गरम आहे तर काय करायचं, सुती एखादं नॅपकिन एखादा किंवा सुती फडक्याने आपल्याला एक पातेलं हे डाव्या हाताने धरायचं. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात वाढवायची नाही, मंदच गॅस ठेवायचा आहे आणि सतत आपल्याला हे काय करायचं आहे, चीक हा असा हटून घ्यायचा आहे. आता जस जसा चीक शिजेल तस तसं हा चीक घट्ट होतो. आणि जर तुम्हाला जास्तच घट्ट वाटला ना तर काय करायचं, जे आपण गरम पाणी ठेवलेलं होतं काढून आदनातलं तर तेच पाणी आपल्याला याच्यामध्ये ओतायचं आहे. तर मला चीक भरपूर असा घट्ट वाटला तर त्याच्यासाठी बघा मी अर्धा ग्लास पाणी ओतलेला आहे आणि परत आपल्याला लाटण्याने काय करायचं आहे, हे चीक असा हटून घ्यायचा आहे. तर कसली चिकामध्ये गोटळी अजिबात राहत नाही, गाठ राहत नाही आणि राहून पण द्यायची नाही. तर आता इथं बघा मी पूर्ण चीक हा छान असा हटून घेतलेला आहे. एकदम असा लोण्यासारखा पांढरा शुभ्र असा इथं आपला चीक झालेला आहे हटून. तर पातेला आता हे खूप गरम आहे, तर मी इथं काय केलेलं आहे, सुती एक कपडा घेतलेला आहे आणि डाव्या हाताने आपल्याला धरून मस्त असं उजव्या हाताने हे चमच्याने आता बघा लाटण्यानं काय करायचं, पूर्ण घट म्हणजे चीक असा घट्ट आळल्यानंतर काय करायचं, चमच्याने आपल्याला हे हटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये एकदम असा पांढरा शुभ्र असा इथं चीक आपला हटून म्हणजे तयार झालेला आहे. आता हा चीक आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर आता हा चीक किती वेळ शिजवावं आणि चीक शिजला की नाही हे कसं ओळखावं, तर त्यासाठी मी तुम्हाला पुढे महत्त्वाची टिप्स सांगणारच आहे. आता बघा इथं चीक हटलेला आहे. तर आता आपल्याला इथं काय करायचं आहे, आता इथं आपल्याला चमचा पुसून घ्यायचा आहे. जो चमच्याला चीक असतो हटताना जो लागलेला आहे तर तो आपल्याला पाण्यामध्ये काय करायचं आणि आपल्याला हात बुडवण्यासाठी इथं गारच पाणी घ्यायचं आहे, कारण कसं हे मिश्रण खूप गरम असतं, तर गार पाण्यात हात बुडवायचा आणि पातेल्याचा साईडचा जो चीक असतो तर तो चीक असा पूर्ण पातेलं पुसून घ्यायचा, चमचा पुसून घ्यायचा आणि चीक आहे तर तो हाताने दाबून असा चोपून पातेल्यामध्ये ठेवायचा आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि दोन जवळपास दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. नंतर बघा दोन ते तीन मिनिटांनी आपल्याला परत चमच्याने काय करायचं आहे, हटून घ्यायचं आहे. म्हणजे पूर्ण चिकाला ही वाफ बसलेली असते, तर तो चीक आपल्याला पूर्ण काय करायचा असा मिक्स म्हणजे हटून घ्यायचा आहे. म्हणजे सर्व जो पूर्ण जो चीक आहे तर तो एकसारखा शिजल्या जातो. तर त्याच्यासाठी आपल्याला असं दोन ते तीन वेळा करायचं आहे. तीन ते चार किंवा चार चार पाच पाच मिनिटाला आपल्याला चीक हा हटून घ्यायचा आहे, झाकायचा, नंतर झाकण काढायचं चार पाच मिनिटांनी, परत आपल्याला चमच्याने हटून घ्यायचा, परत झाकण ठेवायचं, असं दोन तीन वेळा करायचं आहे. आता इथं पाहू शकतात बघा चिकाला अशी मस्त चकाकी यायला लागलेली आहे. आत्ताच्या स्टेपला इथं झालेले आहेत, जवळपास पाच ते सहा मिनिट झालेले आहेत. तर पाहू शकतात एकदम असा पांढरा शुभ्र असा लोण्यासारखा इथं चीक आपला झालेला आहे. चिकामध्ये कसलीच गाठ नाही, गोटुळी नाही, अजिबात नाही झालेली. आता परत बघा आपल्याला चमचा हा पुसून घ्यायचा आहे आणि परत आपल्याला चार ते पाच मिनिटासाठी पातेलं हे म्हणजे चीक आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर चार ते पाच मिनिटासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे पातेल्यावर आणि शिजवून घ्यायचं आहे. आता मस्त बघा पातेलं असं पुसून घ्यायचं मगाच्या सारखं, म्हणजे जे अगोदर मी पुसून घेतलं आणि नंतर ताट झाकून ठेवलं तसंच आपल्याला इथं करायचं आहे. दोन ते तीन वेळा करायचं आहे आणि परत आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे. आता इथं पाहू शकतात मी तुम्हाला थोडासा हातात चीक घेऊन दाखवते, तर तो शिजला नाही, तर हाताला थोडासा असा चिटकला तर हाताला चिटकलं की समजायचं आपला हा चीक हा कुरडई बनवण्यासाठी तयार नाही किंवा शिजला नाही. तर परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि आता इथं पाहू शकतात बघा चीक हा मस्त शिजलेला आहे. आता इथं आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता मी तुम्हाला जवळून दाखवते, चीक हा आपला मस्त शिजलेला आहे आणि त्याला मस्त अशी चकाकी आलेली आहे, असा चमकल्यासारखा चीक दिसत आहे आणि एकदम लोण्यासारखा पांढरा शुभ्र इथं चीक आपला कुरडया बनवण्यासाठी तयार झालेला आहे. आता इकडे बघा, मी घरातच कुरडया बनवणार आहे. तर इथं आपल्याला पॉलिथिन अंथरून घ्यायचा आहे आणि तो आपल्याला काय करायचं, सुती कपड्याने पॉलिथिनचा जो कपडा आहे तर तो आपल्याला पुसून घ्यायचा आहे. इकडे आता कुरडया बनवण्यासाठी मी इथं सुर्या घेतलेला आहे. त्याच्यामध्ये शेवाची जी आपण कुरडई बनवतो तर ती प्लेट घालायची आणि सूर्याला तेल पुसून घ्यायचं आहे आतून, म्हणजे चीक हा असा जास्त चिटकल्या जाऊ नये, मग जास्त राडा होतो. आणि सूर्यामध्ये आपल्याला चीक असा दाबून दाबून भरायचा आहे. आणि आता लगेच आपल्याला इथं कुरडया बनवायच्या आहेत. तर चला मग लगेच आता आपण कुरडया बनवूया. आणि अशा गोल गरगरीत अशा तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या कुरडया बनवू शकतात. तर इथं मी मध्यम आकाराच्या इथं कुरडया बनवत आहे. तर पाहू शकतात एकदम अशा पांढऱ्या शुभ्र इथं कुरडया किती मस्तपैकी अशा पडतायत. तर मी इथं तुम्हाला दोन कुरडया बनवून दाखवलेल्या आहेत. आता मी राहिलेल्या पूर्ण कुरडया बनवून घेते. तर इथं पाहू शकतात इथं आपल्या पूर्ण कुरडया इथं बनवून तयार झालेल्या आहेत, म्हणजे झालेल्या आहेत करून. आता इथं बघा ह्या कुरडया आपल्याला जवळपास एक दिवस मी फॅनच्या हवेला सुकवून घेणार आहे आणि नंतर दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये या कुरडया आपल्याला वाळवून घ्यायच्या आहेत. तर चला आता मी ह्या दोन तीन दिवस उन्हामध्ये वाळवून घेते. तर पाहू शकतात बघा भरपूर अशा इथं कुरडया आपल्या झालेल्या आहेत. तर पाहू शकतात बघा इथं आता आपल्या जवळपास मी तीन दिवस या कडकडीत उन्हामध्ये कुरडया वाळवून घेतल्या, एक दिवस फॅनच्या हवेला आणि दोन दिवस उन्हामध्ये. तर वाळल्यानंतर देखील तुमच्या लक्षात आलंच असेल की किती पांढऱ्या शुभ्र अशा इथं कुरडया आपल्या वाळून तयार झालेल्या आहेत. एकदम अशा काचेसारख्या पांढऱ्या शुभ्र गव्हाच्या कुरडया इथं आपल्या वाळून वाळून झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला लगेच याच कुरड्या बघा मी लगेच तुम्हाला तळून देखील दाखवते. तर इकडं कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल तापलंय की नाही आपल्याला चेक करायचं आहे. कुरडईची एक शेव आपल्याला तेलामध्ये टाकायची आणि पटकन तळून वर आली की समजायचं तेल आपलं कडकडीत असं कुरडई तळण्यासाठी तापलेलं आहे. तर बघा मस्त तेल तापलेलं आहे आणि तेलामध्ये आपल्याला एक कुरडई सोडायची आणि तळून घ्यायची. तर पाहू शकतात बघा तेलामध्ये कुरडई तळण्यासाठी सोडली की पाहू शकतात एकदम पांढरी शुभ्र अशी चौपट फुलणारी तर म्हणजे चौपट पटीने इथं कुरडई आपली फुललेली आहे. तर अगदी कढईमध्ये टाकली की बघा कढईमध्ये भरपूर अशी म्हणजे छोटीशी कुरडई आहे पण ती कढई भरून अशी तळल्यानंतर फुलते. तर आहे की नाही आजची रेसिपी सोपी? तर मैत्रिणींनो मला एक सांगा, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन सबस्क्राईब करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर रेसिपी तुम्हाला थोडी देखील आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. Kirtis recipe चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. आणि इथून पाठीमागे सुद्धा मी जवळपास दहा ते पंधरा रेसिपी अपलोड केलेल्या आहेत उन्हाळी वाळवणातील. जर तुम्ही पाहिल्या नसतील तर एकदा पहा. अशाच खूप सोप्या सोप्या पद्धतीने अगदी लहान सहान टिप्स सहित अगदी कमी मेहनतीत झटपट बनणाऱ्या रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद सर्वांचे.